वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत 2 जानेवारी 2024 रोजी रेझिंग डे निमित्ताने वडनेर गाव त्रिफुली येथे चारचाकी वाहन चालक, ट्रॅक्टर चालक, मोटारसायकल चालक यांना वाहतूक नियमांबाबत, सीट बेल्ट वापराबाबत, हेल्मेटचे फायदे, लायसन्स, इंडिकेटरचे महत्त्व याबाबत माहिती देण्यासाठी प्रतिकात्मक रूपात यमराज यांना उभे करून त्यांच्या हस्ते नियमांचा भंग करणारे वाहन चालकांना गुलाबाचे फूल व नियम पालन करणाऱ्यांना पोलिसांच्या हस्ते गुलाबाचे फूल देऊन सन्मान करण्यात आलाय. नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांना प्रतिकात्मक यमराज यांच्या मार्फतीने वाहतूक नियमांचे महत्त्व व सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच नियमांचा भंग केल्यास यमाचे बोलावणे नक्की येईल अशी तंबी देखील वाहन चालकांना देण्यात आली आहे. सदरची कार्यवाही वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक तागड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आवारे, पोलीस नाईक वाघमारे, रहेरे, चव्हाण, करडे, पोलीस शिपाई भुसाळ, चारोस्कर, होमगार्ड विठ्ठल गांगुर्डे यांनी केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.